नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
शहरात दर्जेदार गृहप्रकल्पांना संधी, अतुल सावे. छत्रपती संभाजीनगर शहरात बावन्न हजार कोटींची गुंतवणूक होत असल्याने दर्जेदार गृह प्र प्रकल्पांना मोठी संधी उपलब्ध झाली आहे, असे मत ओबीसी कल्याण मंत्री अतुल सावे यांनी व्यक्त केली.
प्रदर्शनाचं उद्घाटन करतात.
क्रेडाई'तर्फे जाबिंदा मैदानावर आयोजित ड्रीम होम एक्स्पो चोवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान सुरू असून यात तीनशे प्रकल्पांची माहिती आणि एकशे पन्नासपेक्षा जास्त गृहनिर्मितीदार सहभागी झाले आहेत. कार्यक्रमाला राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष विजया रहाटकर, आमदार अनुराधा चव्हाण, वक्फ बोर्ड अध्यक्ष समीर काझी तसेच संग्राम पटारे, प्रमोद खैरनार, राजेंद्र जाबिंदा आदी मान्यवर उपस्थित होते.
आणि इतर सर्व मान्यवर क्रेडाईचे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. क्रेडाई नागपूरचे सचिव श्री कैलास खैरनार. टीमच्यासाठी त्यांनी सायकली देण्याचं ठरवलेलं आहे आणि हा धनादेश आपण मान्यवरांच्या हस्ते सरस्वती भुवनचे सहसचिव श्री उल्हास चिमुलकर सर यांना सुपूर्त करत आहोत.
सामाजिक उपक्रमांतर्गत क्रेडाई महिला विंगतर्फे शंभर विद्यार्थिनींना सायकली वाटप करण्यात आल्या, तर दोनशे एकाहत्तर विद्यार्थिनींसाठी लागणारा खर्चाचा धनादेश सरस्वती भुवन संस्थेला प्रदान करण्यात आला.
आणि या मुलींचा मगाशी आपण बघितलं की त्यांना इतका आनंद झालेला होता की त्यांना सायकली मिळाल्यावरती.
विजया रहाटकर म्हणाल्या, पंतप्रधानांचे तीन कोटी घरे बांधण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होईल.
आणि खरं म्हणजे नवरात्रीमध्ये असा उपक्रम होणं हीच खरं खूप मोठी गोष्ट आहे.
तर क्रेडाई अध्यक्ष संग्राम पटारे यांनी शहराची झपाट्याने होणाऱ्या प्रगतीमुळे गृहनिर्माणाची मोठी संधी
एक वेगळ्या पद्धतीची दुर्गापूजा आज.
मुलींना शिकायला, मी आजच वैजापूरमध्ये होतो विजयाताई, मी ग्रामीण भागात सगळ्या दुष्काळ म्हणजे ओल्या म्हणजे अतिवृष्टीची पाहणी करायला गेलो होतो.
असल्याचे नमूद केले.
पण म्हणजे खरं शपथ सांगतो, मी राजकारणात असून मला ती स्कीम माहीत नव्हती. अनेक मुली सायकलवर चालल्या होत्या. मी नंतर मी माझ्याबरोबर संजय खंबायता त्याला विचारलं, या मुली सायकल एवढ्या सायकली केल्या सगळ्या, तर म्हणजे साहेब सरकारची स्कीम आहे, जिकडे शाळा लांब आहे जिल्हा परिषद त्या मुलींना. तर तुम्ही माननीय मोदीजींचं जे स्वप्न आहे की मुलगी शिकली पाहिजे, कारण की आई शिकली तर पुढचा परिवार शिकतो, आणि म्हणून तो उद्दिष्ट ठेवून आज जे क्रीडाईच्या महिला विंगने इकडे आज दोनशे एकाहत्तर मुलींना सायकल वाटपाचा जो कार्यक्रम घेतला, उल्हासजी तुमच्याकडे आता अजून मुलींची संख्या वाढेल शाळेमध्ये, सरस्वती भवन बिडकींच्या शाळेमध्ये. आणि नक्कीच या उपक्रमाच्या माध्यमातून आपण समाजाला काहीतरी देणं लागते ही भावना ठेवून क्रीडाई महिला विंगने जो आज हा उपक्रम केलेला, मी खरोखर या भागाचा एक लोकप्रतिनिधी म्हणून तुमचं खूप खूप अभिनंदनही करतो आणि आभारही मानतो. कारण की आपण जे मोदीजींचं स्वप्न आहे की मुलींनी शिकलं पाहिजे, त्या त्यांच्या ज्या स्वप्नामध्ये तुम्ही आज या दोनशे एकाहत्तर सायकली वाटून त्यांचा तो उपक्रम यशस्वी केला, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन आणि आभार. आजच्या या क्रीडाईच्या महा एक्सपो म्हणजे ड्रीम होमच्या प्रसंगी असं आहे, मला सर्वात पहिले सांगायला आनंद होतो की जाबिंदाजी आपला रामामध्ये इन्स्टॉलेशन सेरेमनी होतं दोन वर्षापूर्वी.
आठवते ना? त्यावेळेस विजयाताई या सगळ्यांनी अशी मागणी केली होती की आपल्याकडे बजाज नंतर कुठला अँकर प्रोजेक्ट आला नाही. मी त्यावेळेस कारण की टोयोटा किर्लोस्करचा मी फॉलोअप करत होतो, पण मी यांना म्हटलं होतं, काही डिक्लेअर केलं नव्हतं. तर त्यावेळेस यांना म्हटलं होतं की संभाजीनगरमध्ये नक्की एक मोठा अँकर प्रोजेक्ट आणतोय आणि तो तुम्हाला लवकरच जाहीर करेल. त्यानंतर दोन वर्षानंतर आज क्रेडाईवाल्यांनी मला बोलवलं, परत नंतर मध्ये बोलवलंच नाही, कारण त्यांचं काम झालं ना. मला सांगायला आज आनंद होतो, आपल्या या छत्रपती संभाजीनगरमध्ये डी एम I C जो दहा वर्षापासून तिकडे कुठल्याही प्रकारचे नवीन अँकर युनिट आले नव्हते. आता राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या प्रयत्नातून, ज्या एफ डी I इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून आज आपल्याकडे बावन्न हजार कोटीची गुंतवणूक ॲज अ अँकर प्रोजेक्ट येते आणि त्यालाच लागणारे अजून पन्नास हजार कोटीची त्याला अँसलरीज लागणाऱ्या युनिटची इन्व्हेस्टमेंट, जवळजवळ एक लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट. त्याच्यामध्ये आज टोयोटा किर्लोस्करची जवळजवळ वीस हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट आहे. आज खैरनार साहेब म्हणले आम्ही बघून आलो, तुम्ही बघितलं असेल जी एस डब्ल्यूचे तर कॉलम पण वर राहिले आहे. कुठे गेले खैरनार साहेब? आज जी एस डब्ल्यूचे तर कॉलमही वरती गेले, टोयोटाचे ऑलरेडी कॉलम गेले, अथरचं उद्घाटन नऊ तारखेला आहे. म्हणजे J S W is coming up with twenty seven thousand crores, Toyota Kirloskar is coming up with twenty thousand crores, Ather is coming with two thousand crores, Piramal is coming, Cosmo is coming, Lubrizol is coming. All these units put together, about fifty-two thousand crores investment is going to be there in Aurangabad, D M I C, and about fifty thousand crores additional investment. हे सगळं आणत असताना आमचा
आणि सर्वच व्यासपीठावरील सर्वच मान्यवर चे आदरणीय विवेकांना, आजचा हा आपल्या आयुष्यामधलं एक सर्वात मोठं आणि सर्वात महत्त्वाचं स्वप्न म्हणजे आपलं घर असतं. आणि आज हे आपलं स्वप्न प्रत्यक्षात साकार करण्यासाठी आपल्याला मोलाची मदत आज ह्या क्रेडाईच्या ड्रीम होम एक्स्पोच्या माध्यमातून आज होणार आहे. आज आपण छत्रपती संभाजीनगर आपण बघितलं तर आपली ही चालू असलेली घोडदौड आणि आपल्या इथे होणारी ही डेव्हलपमेंट, आपली पंचतारांकित बी एम I C आणि तिथे आता होणारी एवढे येणारे मोठमोठे उद्योगधंदे असतील, माननीय मंत्री अतुलजी सावे साहेब यांच्या प्रयत्नाने आणि आपल्या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, अभ्यासू व्यक्तिमत्व की यांच्या प्रयत्नाने आज एवढे मोठमोठे उद्योगधंदे आपल्या या संभाजीनगरला येत आहेत. आज आपण बघितलं तर आपले हे मोकळे केलेले भव्य दिव्य मोठे रस्ते आणि ही सर्व तयारी चालली ती आपल्या संभाजीनगरच्या डेव्हलपमेंटच्या.